पण आपल्याला एकच सांगायचंय की आपल्याला ही हिंगोली नगरपालिका आणि जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात घ्यायचे मित्रांनो म्हणून आपण सर्वांनी एकजुटाने एकमत काम करायचं मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागणी केली आहे मित्रांनो मला जर भारतीय जनता पार्टीने या हिंगोली शहराची संधी दिली आपल्या आशीर्वादाने दोन हजार सोळाला जे आपण तळमळ माझ्यासाठी दाखवली होती आपले कुठे पाहुणे असतील कुठं आपले नाते संबंध असतील आपले मित्र असतील दोन हजार सोळाला ही निवडणूक आपण गाजवली होती पक्षाने जर मला संधी दिली तर आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा ही विनंती आपल्याला करतो मित्रांनो मी या हिंगोली शहरामध्ये आपण बघत आहात दोन हजार सोळाला या शहराच्या लोकांनी मला या तक्तावर बसवलं मी दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंत या हिंगोली शहराचे रस्ते दोनशे चौदा कोटी रुपयाचे रस्त्याचं काम या हिंगोली शहरामध्ये केलं मी या हिंगोली शहरामध्ये शिवाजी पुतळ्या पुतळ्यासाठी आता मी आमचे आमदार तानाजा मुटकुळे साहेब गेली किती कैक वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष मी त्या शिवसेनेला असायचो अनेक भाषण ऐकायचो पण आमच्या मुटकुळे साहेब ज्यावेळेस आमदार झाले आणि त्यांनी त्या सर्व परवानगी आणल्या आणि मी नगर परिषदेचा अध्यक्ष होतो मी त्या नगर परिषदच्या त्या जागेचे चाळीस लाख रुपये नगर परिषद मार्फत भरले आणि आता शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्यासमोर भव्य देव आहे मित्रांनो या हिंगोली शहरामध्ये शिवाजीराज सभागृह बांधण्याचं काम मी केलं राजू सातव सभागृह बांधण्याचं काम मी केलं नगर परिषद हिंगोलीची बिल्डिंग बांधण्याचं काम अकरा कोटी रुपयाची बिल्डिंग बांधण्याचं काम मी केलं मित्रांनो या हिंगोली नगर परिषदला कधी इतिहासात कधी या महाराष्ट्राचा एकही पुरस्कार मिळाला नव्हता पण दोन हजार दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत अकरा कोटी रुपये ही, या हिंगोली नगर परिषदेला स्वच्छ संरक्षण मध्ये मी इनाम मिळवून दिला मित्रांनो वसुंधरा माझा माझ्या माझी मध्ये पाच कोटी रुपये इनाम या नगर परिषदेला या दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये मिळाला मी माझ्या परीनं या शहराचा चेहरा मजरा बदलण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला पक्षाने जर मला संधी दिली तर मी या हिंगोली नगर परिषदेची निवडणूक लढवणार मित्रांनो मी कुणाच्या दादागिरीला किंवा कुणाच्या भपकेगिरीला भिनाला माणूस नाही आहे जली आग कहते है गुजी राग कहते है राग से जो बारुद बनतीस बांगर कहते है जय हिंद जय महाराष्ट्र